बदलापूरमध्ये महायुतीचा मेळावा झाला. या मेळाव्याला भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री फडणवीस उपस्थित होते. यावेळी सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत नवीन वर्षाला संकल्प करायचे असतात. आमचा संकल्प महाराष्ट्राचा आणि सामान्य माणसाच्या विकासाचा हाच आमचा संकल्प आहे, असं उपमुख्यमंत्री फडणवीस बोलताना म्हणाले.
तुमचे आभार मानेन की तुम्ही अतिशय चांगला दिवस निवडला. गुढीपाडव्याचा दिवस हा आपण या ठिकाणी निवडला, नववर्षाचा दिवस निवडला. नववर्षाला नवीन संकल्प करायचे असतात. आमचा संकल्प एकच आहे आणि तो महाराष्ट्राच्या विकासाचा संकल्प आहे, सामान्य माणसाच्या विकासाचा संकल्प आहे. तो संकल्प घेऊन या महाराष्ट्रामध्ये गेली 2.5 वर्ष 2 वर्ष आम्ही काम करतो आणि देशामध्ये गेली 10 वर्ष मोदीजींच्या नेतृत्वात हेच काम चाललेलं आहे. आज आपण पाहू शकतो
2013 साली भारताची अर्थव्यवस्था दिवाळखोरीकडे चालली आहे, अशी संज्ञा IMFनं 2013 साली भारताला दिली होती. परंतु 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये मोदीजींनी जे काम केलंय ते नुकतंच IMFनं सांगितलंय. भारताची अर्थव्यवस्था ही जगातील सर्वात बृहत अर्थव्यवस्था आहे आणि सर्वात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था भारताची आहे, असं फडणवीस बोलताना म्हणाले.
भारताचं चित्र बदललं. ज्या भारताच्या अर्थव्यवस्थेला ही अर्थव्यवस्था दिवाळखोरीकडे चालली आहे, अशा प्रकारे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी 2013 साली संज्ञा दिली होती आणि छापून आलं होतं. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणतो की आता भारताची अर्थव्यवस्था दिवाळखोरीत जाणार आहे, भारताची अर्थव्यवस्था कोलमडते आहे. 10 वर्षामध्ये मोदीजींनी या भारतात अशी मजबूत अर्थव्यवस्था तयार केली की त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं, जगामधली सगळ्यात ब्राईट अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची आहे, सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची आहे. 10 वर्षामध्ये दिवाळखोरीकडे चालणाऱ्या भारताला मजबूत अर्थव्यवस्था दिली. जगातल्या 11व्या क्रमांकावरनं 5व्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही मोदीजींनी तयार केली. आणि मोदीजींनी सांगितलं, पिछले 10 साल ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, अगले 5 साल में पिक्चर आपको देखने को मिलेगा. पुढच्या 5 वर्षात आपला भारत देश जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. विकसित भारताची मुहूर्तमेढ या ठिकाणी मोदीजींनी घातली आहे. आज जगात
मोदीजींनी महिलांच्या अधिकाराकरिता अधिक काम केलं. मोदीजींनी कायदा पारित करून पुढच्या लोकसभेत आणि विधानसभेत 33% महिलांना आरक्षण दिले. त्यामुळे आता तुम्हाला अर्धा स्टेज खुला करावा लागेल किंवा स्टेज वाढवावा लागेल, खुर्च्या वाढवाव्या लागतील, आपल्या माता भगिनींना स्टेजवर बसवावं लागेल. हे अधिकार करिता देण्याचं काम मोदीजींनी केलं आहे, असं फडणवीस भाषणादरम्यान म्हणाले. आपल्याला मोदीजींना जिंकून द्यायचं आहे ते पुढील 5 वर्षांच्या विकासासाठी, फक्त सिंहासनावर बसण्यासाठी नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराज हे राज्याभिषेकानंतर लगेचच दुसऱ्या दिवशीपासून स्वराज्याच्या विकासाकरता निघाले आणि शेवटपर्यंत स्वराज्याच्या विकासाकरिता लढत राहिले. मोदीजी म्हणाले, तेच छत्रपती शिवाजी महाराज ही माझी प्रेरणा आहे, म्हणून तिसऱ्या वेळेस मला सत्ता हवी आहे. ती सिंहासनावर बसण्यासाठी नाही तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरिता, असं फडणवीस बोलताना म्हणाले.
जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता द्यायची आहे. 400 पारचा नारा हा केवळ त्या ठिकाणी सिंहासनावर बसण्याकरता नाही आहे, तर मोदीजींनी सांगितलं आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला पण एक दिवसही सिंहासनावर बसले नाहीत. राज्याभिषेक करून त्यांनी मोगलांना सांगितलं हिंदू पादशाही सुरू झाली आहे, हिंदूंचं राज्य, भारतीयांचं राज्य तयार झालंय, खबरदार तुम्ही वाकड्या नजरेनं माझ्या स्वराज्याकडे पाहू नका. पण एकही दिवस ते त्या सिंहासनावर बसले नाहीत. छत्रपती दुसऱ्या दिवशीपासनं स्वराज्याच्या विस्ताराकरता निघाले आणि शेवटपर्यंत स्वराज्याकरता लढत राहिले. मोदीजी म्हणाले माझी प्रेरणा ही तेच छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा मला या ठिकाणी सत्ता हवी आहे, ती सिंहासनावर बसण्याकरता नाही तर रयतेच्या जीवनामध्ये, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता आणि एक मजबूत भारत बनवण्याकरता तिसऱ्यांदा सत्ता या ठिकाणी मला.